श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कशा आहेत सगळे? मजेत आहेत ना? आनंदी राहा, सुखी राहा आणि स्वामी सेवा आपली करत राहा. आज आहे गुरुवार, म्हणून सगळ्यांना शुभ गुरुवार. महालक्ष्मी मातेचा गुरुवारही आहे, महाराजांचा गुरुवार आहे, आपल्या गुरूंचा गुरुवार आहे आणि वर्षाचा पहिला गुरुवार दोन हजार चोवीस जे चालू झालेलं आहे त्याच्यातला पहिला गुरुवार होता आज. तर सगळ्यांच्या सेवा वगैरे सकाळी झाल्या असतील. तर मला तुम्हाला म्हणजे आज गुरुवार आहे म्हणून मला असं वाटलं की महाराजांविषयी थोडंसं आपण बोलूया किंवा स्वामी सेवेविषयी थोडंसं बोलूया, त्याविषयी माझा भर राहील. कारण गुरुवार असताना मला असं वाटतं की स्वामींविषयीच आपण म्हणजे काहीतरी सेवा जी असते, नवीन सेवेकरी असतील त्यांच्यापर्यंत पोहोचायला हवी, त्याच्यासाठी एक माझा अट्टहास राहील. तर आज आहे गुरुवार, तर बऱ्याच महिलांना असं असतं म्हणजे मला गुरुचरित्र पारायणचं आपलं चालू होतं बघा आता दत्त जयंतीच्या वेळेस, तर गुरुचरित्र पारायण चालू असताना बऱ्याच महिलांचा असा मेसेज होता की बघा कोणाला वाचता येत नाही, मग ताई मी मोबाईलवर लावू का, किंवा मी स्वामी सेवा मग कोणती करू शकते, किंवा मला करायची आहे, किंवा पिरियड आले तर मला तरी करायचं आहे तर काय करू शकतो. बरेचसे असे प्रश्न असतात. किंवा स्वामी सेवा करायची आहे पण वेळ मिळत नाही, किंवा ड्युटीवर जातो, जॉबवर जातो, किंवा मनापासून नुसतं नामस्मरण केलं किंवा कोणती सेवा केली म्हणजे की मला स्वामींची जे कृपादृष्टी प्राप्त होईल असं. तर हे बरेचसे प्रश्न आहेत सगळ्यांच्या मनात आणि त्यांचं मी उत्तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. तर स्वामी सेवेविषयी, तर स्वामी सेवा आपण सगळेच करू शकतो. आता सगळ्यात आधी मी सांगेल की ज्यांना वाचता लिहिता येत नाही अशा लोकांनी काय करावं. ज्यांना लिहिता वाचता येत नाही तर आपण मग स्वामी सेवा कुठली करू शकतो. तर सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल मी, तर आपण स्वामी सेवा जी असते ज्यांना लिहिता वाचता बिलकुल येत नाही अशांनी काय करायचं, आपला मोबाईल असतो, मोबाईलला आपले गुरुपीठ ॲप जी आहे त्याच्यावर सगळा जो आपला ग्रंथ असतो, पूर्ण ग्रंथच्या ग्रंथ कोणता, स्वामी चरित्र सारामृत जो ग्रंथ आहे तो असतो. तर तुम्ही रोज तीन अध्याय जरी ऐकलेत, देवांजवळ समोर बसायचं देवघरासमोर, आणि आपल्याला वाचता लिहिता येत नाही म्हणून आपण स्वामी सेवा चुकवायची असं नाहीये, तर तुम्ही निदान बसले देवघरासमोर रोजचे तीन अध्याय आपण मोबाईलला तुमच्या घरात असतील बघा, मुलं असतील, सुना असेल किंवा तुमचा मोबाईल असेल स्वतःचा, तर तुम्ही रोजचं डाउनलोड करून ठेवलं तरी पण होतं. माझ्या याच्यात कधी मागे डाउनलोड होतं तर होऊ शकतं, त्याबद्दल इश्यू नाहीये. तर तसंही तुम्ही केलं तरी चालेल. तर रोजच्या रोज तुम्ही तीन अध्याय ऐकलेत आणि हात जोडून बसलेत महाराजांच्या समोर तरीही चालेल, तीही सेवा महाराज रुजू करून घेतात. त्याच्यानंतर पुढचं सांगेल, तुम्हाला वाचता लिहिता येत नाही तर तुम्ही अजून कुठली सेवा करू शकतात, तर तुम्ही सांगू माळ जप करू शकतात. अकरा माळी जप जो आहे तो तुम्ही करू शकतात, अवश्य करू शकतात. त्याच्यानंतर सांगते पुढचं तारक मंत्र. तारक मंत्र पण आपण मोबाईलला लावलात ना, तारक मंत्र हा तारणारा आहे आपल्याला स्वतःला, त्याच्यात आहेच एवढं, म्हणजे प्रत्येक ओळीचा अर्थ हा इतका सुंदर आहे. आणि कालांतराने काय होईल माहिती तुम्हाला, जसं तुम्ही तारक मंत्र ऐकत जाल ना तसं तसं ते पाठांतर होऊन जाईल कालांतराने तुमचा, तुम्हाला मोबाईलची गरज पडणार नाही, तुम्ही स्वतःच बोलाल बसून. तर तारक मंत्र देखील तुम्ही एक वेळा जरी बोललं किंवा अकरा वेळा जरी रोजचा लावला तुम्ही आणि बसून राहिले देवाच्या पुढे देवघरासमोर म्हणजे स्वामींसमोर तरीही चालेल, ही पण सेवा तुम्ही करू शकतात. त्याच्यानंतर माळ नाही आहे ताई, किंवा आपल्याकडे अध्यायाचं म्हणजे स्वामी चरित्रही नाही आहे, वाचताही लिहिता येत नाही आहे, मोबाईलही नाही आहे, आता मी काय करू शकते? तर तुमच्यासाठी सांगेल, तुम्ही काय करायचं की देवांसमोर बसायचं, देव वगैरे शुश्रूषित आपलं सगळं झालं, अभिषेक वगैरे झाला, देव धुतले गेले, सगळं झालं आपलं, तिथे बसा, अगरबत्ती असते आपली बरोबर, अगरबत्ती लावून द्या. अगरबत्ती लावल्यानंतर दिवा अगरबत्ती चालू असते आपली, त्याच्यानंतर तुम्ही तिथे बसून घ्यायचं, हात जोडायचे, डोळे बंद करून एक चित्ताने काहीच सेवा करायची नाहीये, फक्त ही एक सेवा जरी तुम्ही केली, तुम्हाला वाचता लिहिता येत नाही, फक्त श्री स्वामी समर्थ हा मंत्र जप करायचा आहे. जोपर्यंत अगरबत्ती संपेल तोपर्यंत तुम्हाला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. तो शांतपणे बसायचा, डोळे बंद करायचे, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या स्पीडमध्ये तुम्ही करू शकतात. एकचित्त करा बस. ही सेवा जरी तुम्ही केली तरीही चालेल, याच्यात काही शंका नाही. जसं बोलतात बरेच लोक की नियम, अटी किंवा ह्या गोष्टींपेक्षा मनाचा भाव खूप महत्त्वाचा आहे, तर मी हे सांगेल तुम्हाला, ज्या लोकांना खरंच वाचता लिहिता येत नाही त्यांनी ह्या सेवा केल्या तरीही चालेल. आता मी दुसऱ्या गोष्टीकडे वळते की ताई आम्हाला वेळ भेटत नाही, नोकरीला जातो, मग काय करायचं, कसं सेवा करायचं किंवा काय करू शकतो. बघा, तुम्हाला रोजच्या रोज ड्युटीला जातात, नोकरीला जातात, बरोबर, तुम्ही देव धुवून ठेवून देतात, कसे तरी दिवाबत्ती करतात, ठीक आहे. तर मग तुम्हाला एक दिवस सुट्टीचा भेटतो हप्त्यामध्ये, रविवार असू द्या, गुरुवार असू द्या, कुठलाही तुम्हाला पटेल तो वार घ्या, तुमच्या चॉईसनुसार. वाचता लिहिता येत असतं किंवा नाही पण येत असेल तुम्हाला, समजा एखादी असेल ज्यांना वाचता लिहिता येत नाही त्यांच्यासाठी हा चालेल उपाय. तर तुम्ही केंद्रात जायचं त्या दिवशी, मठामध्ये जा महाराजांच्या किंवा दत्त महाराजांच्या तुम्ही मठात गेले तरीही चालेल. तिथे जाऊन तुम्हाला मंत्र जप केलं, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप केला सुट्टीच्या दिवशी जाऊन केंद्रामध्ये किंवा मठामध्ये बसा, पंधरा वीस मिनिट एकचित्त लावून तुम्ही नामस्मरण केलं तरी भरपूर आहे, एवढं मी सांगेल तुम्हाला. त्याच्यानंतर जर तुम्ही घरी असणार, आता नोकरी वर्ग आहे, सुट्टी आहे तुम्हाला, तुम्ही जर घरी आहे तर तुम्ही काय करायचे, त्या दिवशी तुम्हाला पूर्ण एक सारामृत जो ग्रंथ असतो ना आपला स्वामी चरित्र सारामृतचं एक पारायण करून टाकायचं त्या दिवशी. काही लागत नाही, एक तास लागतो आपल्याला, एक तास लागतो वाचायला. कालांतराने आपल्याला सवय होऊन जाते, पंधरा मिनिटं लागतील जास्तीत जास्त, पण एका हप्त्यात एकदा तुम्ही ही सेवा करू शकता. स्वामी चरित्र सारामृत जे आहे ना त्याचं तुम्ही करू शकता एक पारायण. नाही जमत तुम्हाला सात अध्याय तर वाचू शकतात ना, तुम्ही सात अध्याय वाचा. एका हप्त्यात एक वेळा सुट्टी असते, एका दिवशी तुम्ही सात अध्याय वाचले, पुढच्या हप्त्याला सात अध्याय वाचा, एका महिन्यात एक पारायण होऊ द्या. पण तुमचा भाव खूप महत्त्वाचा आहे. तुम्हाला सेवा करायची पण वेळ नाही तर तुम्ही असा वेळ काढू शकतात. तर या प्रकारे तुम्ही सेवा करू शकतात. या प्रकारे सेवा केलेली महाराजांपर्यंत पोचत असते, काही हरकत नाही. पुढचं मी तुम्हाला सांगेल की तुम्हाला सेवा करायची आणि जमतच नाही, देव धुवायला वेळच नाहीये, दिवाबत्ती करायला का म्हणजे देव धुवायला वेळच नाही तर काय करू मी रोजच्या रोज, मग देवपूजा कशी करू, काय करू? देव नाही धुतले तरी चालेल, तुम्हाला सांगेल देव राहू द्या असेच्या असे, जे निर्माल्य असतं ते काढून घ्यायचं, नवीन निर्माल्य आपण वाहायचं आहे देवघरात. स्प्रे मिळतो बघा, छोटा स्प्रे मिळतो की अत्तरचा वगैरे किंवा रोज वाटत असतो त्याचा स्प्रे मिळतो, तो पण तुम्ही फवारला तरी चालेल, नाही असं नका फवारू तरीही चालेल. साधं तुम्ही निर्माल्य काढून घ्या, नवीन फुलं आणलेली असतील ते फुलं वाहून द्यायचेत रोजच्या रोज तुम्हाला ड्युटीवर जायच्या आधी. आणि नंतर तुम्ही दिवा लावून दिवा लावून द्या, अगरबत्ती लावून द्या, बस एवढं जरी केलं तरी चालेल. आणि फक्त आपण जाताना येताना महाराजांना सांगायचे, महाराज मी येतो, बोलून जायचंय. आणि आल्यानंतरही महाराजांजवळ तुम्हाला बसून सांगायचं की मी घरी आलो. जातानाही तुम्हाला महाराजांना सांगायचं की महाराज मी जातोय, मला तुमचं मन खूप आहे सेवा करायचं, पण वेळेअभावी काळेअभावी मी करू शकत नाही, तर माझ्यासोबत चला, मला बळ द्या, मला शक्ती द्या, मला चांगल्या मार्गावर न्या. एवढं जरी तुम्ही बोललेत ना महाराजांना तरी खूप आहे. तुम्ही फक्त एवढं करा, मुजरा करा, नाहीतर नमस्कार केला तरी अगदी मनापासून तरी चालेल. महाराज काही बोलत नाही, पण कसं असतं आपल्या परीने आपल्याला जेवढं कर वेळ आहे कर करायचं, नाही वेळ असं नाही म्हणत मी, वेळ नाही आहे ती गोष्ट वेगळी, पण वेळ आहे तर करायचं, नाही वेळ आहे त्यांच्यासाठी ऑप्शनला हे आहेत. तर तुम्ही एवढं जरी केलं, हप्त्यात एक वेळा तुम्ही देव धुवा, गुरुवारी कोणता तरी वार असतो आपला ठरवून घ्यायचा, गुरुवारी सकाळी थोडं लवकर उठून घ्यायचं, पंधरा वीस मिनिट देव धुवून घ्यायचं, पुरुष सूक्त स्त्री सूक्ताने महाराजांचा अभिषेक करून घ्यायचा गुरुवारच्या दिवशी. बाकी तुम्ही रोज नाही करत पण गुरुवारी करून घ्यायचं. दिवाबत्ती सगळ्या गोष्टी करायच्या. तुम्हाला अध्याय गुरुवारी जमले तर गुरुवारी वाचा, किंवा तुमच्या वेळेअभावी सुट्टी कोणत्या दिवशी असते त्या दिवशी तुम्ही अध्याय वाचते, सात वाचा, तीन वाचा, पूर्ण स्वामी चरित्र ग्रंथाचं एक पारायण करा, तुमच्या वेळेअभावी तुम्ही करू शकतात. काहीही हरकत नाही की मला स्वामी सेवा करायची आणि वेळ नाहीये, नोकरी वर्ग आहे, तुम्ही करू शकत नाही, ही गोष्ट करू नका. या पद्धतीने तुम्ही करू शकतात. नाही नामस्मरण आपण कुठेही करू शकतो. मासिक धर्म येत आहे, मग आता काय करू, मला तर सेवा करायची.
मा नामस्मरणासारखं सेवा कुठेच नाहीये. नामस्मरण उठता बसता खाता पिता भांडे धुताना धुणं धुताना काही मनात तुम्ही नामस्मरण करू शकतात. नामस्मरणाला कुठलंही बंधन नाहीये. सुतक विटाळ मासिक धर्म काही असू द्या, काहीही राहू द्या, तुम्हाला बंधन नाहीये, तुम्ही नामस्मरण करू शकता. तर या साध्या आणि सोप्या सेवा आहे. ज्यांना वाचता लिहिता येत नाही त्यांच्यासाठी, ज्यांना वेळच नाहीये त्यांच्यासाठी येत. फक्त महाराजांना बोलायचं आहे आणि तुम्हाला जायचंय, कर्म चांगलं करायचं, कष्ट करायचं. महाराजांना आपण सांगायचं, कष्ट करणं हे आहेच आपलं, कष्ट म्हणजेच आपला देव आहे. कष्ट करू तरच आपण जीवन जगत असतो. महाराजांनाही माहिती येते. असं नाही की महाराज आहेत मग आपल्या कष्ट करायची गरज नाही, असं नाही राहत. आधी आपलं काम महत्वाचं आहे, नोकरी महत्वाचं आहे, नंतर आपलं महाराज बोलतात मी, त्याच्यातच देव असतो. म्हणून सगळ्यात आधी आपल्याला कर्म कष्ट खूप छान करायचे आहेत आणि त्याच्यानंतर महाराज पण आपल्या पाठीशी सदैव असतात. फक्त तुम्ही नामस्मरण करा, मनापासून करा, काही हरकत नाही. नाही वेळ तुम्ही सेवा करत नाही मी असं करू नका. छोट्या छोट्या गोष्टी आहेत, फक्त हात जोडून तुम्ही महाराजांना बोलले तरी भरपूर आहे, काही हरकत नाही. तुम्हाला वेळ नाही तर एवढं करा आणि एक विश्वास ठेवा, विश्वासाने चाला, काही होत नाही, एवढं मी तुम्हाला सांगेल. तर साध्या आणि सा सोपी पद्धत होती जी सेवेची तुम्हाला सांगितली मी आज. तर मी तेच सांगेल, नवीन सेवेकरी असतील ते घाबरू नका, सगळ्यांनी आपण महाराजांची सेवा करायची, एक विश्वासाने पुढे जायचंय आपल्याला. चला मग सांगितलेली सेवा जी आहे ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच थांबते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असती तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारा पुढचा प्रत्येक व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत पोहोचेल. म्हणून सबस्क्राईब करायला विसरू नका.